विजयादशमीचा महायोग, मीन राशी नशिबाची उलटी गिनती संपणार, दहनासोबत संपणार संकट, सुरू होणार जीवनाचा नवा अध्याय. मित्रांनो, श्री swamisamarth स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. विजयादशमी म्हणजेच दसरा हा हिंदू धर्मातील विजय, धर्म आणि सत्याचा उत्सव मानला जातो. रावण दहनाच्या क्षणी नकारात्मकता, अहंकार, अडथळे आणि संकट यांचे प्रतीक जळून भस्म होते. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस मधील हा विजयादशमीचा दिवस मीन राशीसाठी विशेष महत्त्वाचा ठरणार आहे. गेले काही महिने किंवा वर्षभर मीन राशीच्या जातकांना ज्या संघर्षांमधून जावे लागत होते, आर्थिक ताण, मानसिक अस्थिरता, वैवाहिक अडचणी किंवा आरोग्याचे त्रास, त्यांचा उलट्या गिनतीचा शेवट आता होणार आहे. या दिवशी ग्रहस्थिती आणि विजयादशमीचा महायोग मिळून मीन राशीसाठी सोन्याचा काळ सुरू करण्याचा संकेत देत आहेत. दहनासोबत संपणारी संकटे, मीन राशीवरचा परिणाम. मीन राशीचे जातक गेले काही महिने किंवा वर्षभर अशा परिस्थितीतून गेलेत जिथे प्रत्येक दिवस एखाद्या परीक्षेसारखा वाटत होता. पण विजयादशमीचा हा रावण दहनाचा क्षण म्हणजे केवळ प्रतिकात्मक नाही, तर प्रत्यक्ष ज्योतिषीय दृष्टिकोनातून तुमच्या जीवनातील नकारात्मक शक्तींवर विजयाचा दिवस आहे. एक. मानसिक अंधार आणि नैराश्य संपणार. मीन राशीच्या लोकांना गेल्या काळात खूपदा स्वतःवरच शंका घ्यावी लागली. आत्मविश्वास कमी झाल्यामुळे योग्य निर्णय घेण्यास अडचणी आल्या. रावण दहनानंतर हा मानसिक भार, नैराश्य आणि भीती जळून नष्ट होईल. मनात नवा उत्साह आणि प्रकाश निर्माण होईल. दोन. आर्थिक संकटातून बाहेर पडणे. काहींना अडकलेले पैसे, तोट्याचे व्यवहार किंवा कर्ज यांचा सामना करावा लागला. खर्चाचे प्रमाण वाढले पण उत्पन्न स्थिर नव्हते. विजयादशमीच्या दिवशी ग्रहयोग तुम्हाला धनप्राप्तीचा मार्ग उघडून देतील. अडकलेले पैसे परत येतील, कर्जफेडीची संधी मिळेल आणि नवीन उत्पन्न सुरू होईल. तीन. शत्रू आणि विरोधकांवर विजय. तुमच्या विरुद्ध गुपचूप काम करणारे, अफवा पसरवणारे किंवा पाठीमागून वार करणारे लोक तुमच्यासाठी अडथळा ठरत होते. या दहनासोबतच अशा व्यक्तींचे षडयंत्र आपोआप थांबेल. ते लोक स्वतःच्या जाळ्यात अडकतील आणि तुमच्या मार्गात उभे राहू शकणार नाहीत. चार. कौटुंबिक वाद निवळणे. घरात लहान सहान गोष्टींवरून वाद, मतभेद वाढले होते. काहींना जोडीदार किंवा कुटुंबियांशी पटत नव्हते. रावण दहनाच्या ऊर्जेमुळे नकारात्मक तरंग कमी होतील आणि घरात पुन्हा शांती आणि सौहार्द येईल. नात्यांमध्ये विश्वास आणि गोडवा वाढेल. पाच. आरोग्य सुधारणा. मानसिक ताणामुळे शारीरिक त्रास जाणवत होता. थकवा, निद्रानाश, अंगदुखी, काहींना जुने आजार पुन्हा डोकेवर काढताना दिसले. विजयादशमीचा हा महायोग शरीराला नवसंजीवनी देईल. हळूहळू तब्येत सुधारेल आणि नवीन ऊर्जा मिळेल. सहा. आध्यात्मिक अडथळे दूर होणे. मीन राशी आधीपासूनच आध्यात्मिक प्रवृत्तीची असते, पण मागील काळात साधनेत मन लागत नव्हते. दहनासोबत आध्यात्मिक प्रगतीत अडथळे दूर होतील. ध्यान, पूजा, मंत्रजप यात पुन्हा एकाग्रता येईल. देवाशी असलेले नाते मजबूत होईल आणि मानसिक शांतता वाढेल. एकूणच सांगायचे झाले तर रावण दहन म्हणजे फक्त बाहेरच्या दुष्ट शक्तींचे दहन नाही, तर तुमच्या जीवनातील मानसिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक संकटांचे दहन आहे. मीन राशीच्या लोकांसाठी हा दिवस अंधार संपून प्रकाश सुरू होण्याचा क्षण ठरणार आहे. विजयादशमी नंतरच्या मीन राशीचे दहा मोठे बदल. एक, संपत्तीचा प्रवाह सुरू होईल. आतापर्यंत पैसा हातात आला तरी टिकत नव्हता. विजयादशमीनंतर ग्रहस्थिती तुमच्यासाठी धनप्राप्तीचे मार्ग उघडून देईल. जुनी थकबाकी, अडकलेले बिले किंवा कुठेतरी अडकून राहिलेली रक्कम तुमच्याकडे येईल. व्यवसाय करणाऱ्यांना अचानक नफा होईल आणि नोकरीतल्या लोकांना बोनस किंवा वेतनवाढ मिळेल. यामुळे आर्थिक सुरक्षितता निर्माण होईल. दोन, कारकिर्दीत मोठी उडी. नोकरीत बढती किंवा जबाबदारी वाढण्याची शक्यता प्रबळ आहे. कामगिरी ओळखली जाईल आणि वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना नवीन करार, नवे ग्राहक आणि नवे प्रोजेक्ट मिळतील. पूर्वी अडकलेली योजना पुन्हा सुरू होईल. करिअरचा आत्मविश्वास वाढेल आणि समाजात प्रतिष्ठा उंचावेल. तीन, विदेशी संधींचे आगमन. विदेशी प्रवास किंवा विदेशी नोकरीचे योग तयार होतील. काहींना परदेशात उच्च शिक्षण किंवा नवे प्रोजेक्ट मिळतील. विदेशातील व्यक्तींसोबत व्यावसायिक संबंध वाढतील. नवे क्षितिजो खुलतील, ज्यामुळे जीवनाची दिशा बदलू शकते. चार, संबंधांमध्ये गोडवा. नातेवाईक आणि कुटुंबातले मतभेद कमी होणार. जोडीदारासोबतचा तणाव मिटून समजूतदारपणा वाढेल. अविवाहितांसाठी चांगल्या स्थळाचे योग संभवतात. मित्रांशी गैरसमज दूर होऊन पुन्हा जवळीक वाढेल. हृदयाला उबदारपणा आणि आनंद मिळेल. पाच, आध्यात्मिक प्रगती. तुमच्या मनात आध्यात्मिक झुकाव अधिक होईल. पूजा, जप, ध्यान यात गोडी वाढेल. देवाशी नाते अधिक घट्ट होईल आणि मानसिक शांतता वाढेल. काहींना स्वप्नातही आध्यात्मिक मार्गदर्शन मिळू शकते. मानसिक शांती आणि समाधान आयुष्यात नवा अध्याय लिहेल. सहा, शत्रूंचा पराभव. तुमच्या विरुद्ध कट करणारे लोक आता स्वतःहून शांत होतील. कायदेशीर बाबीत विजय मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रतिष्ठेला डाग लावणाऱ्यांचा स्वतःचा चेहरा उघड होईल. न्यायाचा विजय होईल आणि तुमचे आत्मबल वाढेल. सात, नव्या मालमत्तेचे योग. घर, जमीन, वाहन खरेदी करण्याचे योग उत्तम आहेत. जुनी मालमत्ता विकून त्यातून फायदा होईल. घरात नूतनीकरण किंवा सजावट सुरू होईल. यामुळे कुटुंबाचे सुखसमाधान वाढेल आणि स्थैर्य लाभेल. आठ, आरोग्याचा उत्तम काळ. दीर्घकालीन आजारातून सुटका होईल. तणाव कमी होऊन शरीर ताजतवाने वाटेल. आरोग्याबाबत सकारात्मक बदल होऊन ऊर्जेत वाढ होईल. आयुष्य अधिक जोमदार आणि आनंदी वाटेल. नऊ, भाग्याची साथ. लहान सहान गोष्टींमध्येही अचानक यश मिळेल. तुमचे प्रयत्न अपेक्षेपेक्षा जास्त यशस्वी होतील. काहींना लॉटरी, गुंतवणूक किंवा अपारंपरिक मार्गाने धनलाभ होईल. नशिबाच्या कृपेने जीवन सुलभ आणि सुखकर होईल. दहा, आत्मविश्वासाचा नवा प्रकाश. संघर्षाच्या काळात जरी तुम्ही खचला होता तरी आता नव्या जोमाने उभे राहाल. तुमच्या निर्णय क्षमतेवर लोकांचा विश्वास बसेल. तुम्ही समाजात आदर मिळून नेतृत्वाची भूमिका निभावाल. तुमचं व्यक्तिमत्व तेजस्वी होईल आणि पुढे जाण्याची प्रेरणा मिळेल.
एकूण संदेश: विजयादशमीनंतर मीन राशीसाठी हा काळ म्हणजे अंधार संपून उजेड होईल. संकटांचा शेवट होऊन आता आयुष्यात समृद्धी, शांती, प्रेम आणि आत्मजागृतीचा नवा प्रवास सुरू होणार आहे. अंतिम संदेश: मीन राशीच्या प्रिय जातकांनो, विजयादशमी दोन हजार पंचवीस हा दिवस तुमच्यासाठी फक्त एक सण नाही, तर जीवनातील महाकाळाचा टर्निंग पॉइंट आहे. रावण दहन म्हणजे केवळ बाहेरच्या दुष्टशक्तींचा नाश नाही, तर तुमच्या आतील भीती, अडथळे, दुःख आणि अशांततेचा अंत आहे. या दिवसापर्यंत तुम्ही जी संघर्षाची उलटी गिनती अनुभवली, ती आता संपली. ब्रह्मांडाने तुम्हाला ज्या कठीण प्रसंगातून चालवले, त्यामागे तुमचे सामर्थ्य तपासण्याचा हेतू होता. आता ब्रह्मांड स्वतःच तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही परीक्षा उत्तीर्ण झालात, आता मिळणार बक्षीस. या दिवसापासून तुमच्यासाठी काय सुरू होईल? जीवनातील जुने पाप आणि दुःख भस्मसात होऊन नवा तेजोमय अध्याय सुरू होईल. जे संधी आतापर्यंत तुमच्यापासून दूर पळत होत्या, त्या आता स्वतःहून तुमच्या दारात येतील. कुटुंब, करिअर, नातेसंबंध, आरोग्य आणि अध्यात्म या सर्वच क्षेत्रात प्रकाशमान ऊर्जा तुमच्या भोवती राहील. तुम्ही घेतलेले प्रत्येक निर्णय आता फलदायी ठरेल. काय लक्षात ठेवायचे? विजयादशमी ही आठवण करून देते की सत्य नेहमी जिंकते, संकट नेहमी संपते आणि अंधारानंतर प्रकाश नक्की उगवतो. हा काळ तुमच्यासाठी सोन्याचा आहे, पण त्याचा योग्य उपयोग करण्यासाठी संयम, सकारात्मकता आणि देवावरील श्रद्धा सोडू नका. दान, धर्म, सेवा आणि साधना यांचा आधार घेतला तर या सोन्याच्या काळाचे फळ अधिक गोड होईल. आध्यात्मिक संदेश: मीन राशी म्हणजेच समुद्राची खोली, यात असीम शक्यता आणि रहस्य दडले असते. विजयादशमी दोन हजार पंचवीस पासून तुमच्या जीवनाची ही खोली आता शांती, प्रेम, संपत्ती आणि आत्मजागृतीच्या अमृताने भरून जाईल. प्रिय मीन राशीच्या लोकांनो, तुम्ही जे काही गमावले आहे त्यापेक्षा खूप अधिक मिळवण्याचा काळ आला आहे. आता प्रत्येक दिवस तुम्हाला आठवण करून देईल की संकट जळून गेले, आता तुमचं नशीब उजळून निघणार आहे. सोन्याचा काळ तुमच्या पावलात आहे.